आम्ही काय फक्त बारामतीत आंदोलन नाही केलं. तुम्ही गेल्या 8-15 दिवसामध्ये, महिन्याभरामध्ये GR निघाल्यापासून आमच्या आंदोलनांची ठिकाणं बघा. नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, हिंगोली जिल्हा, बीड जिल्हा. मग बारामती सोडून द्यायचं का? आणि बारामतीमध्ये आम्ही मतदान दिलं नाही का सुप्रिया सुळेंना, अजितदादा पवारांना? आमच्या मताचं हे उपकार तुम्ही फेडले आमचे. गावगाड्यामध्ये धनगरांची, माळ्याची, साळ्याची, कोळ्याची मतं नाहीत. अजितदादा पवार, लाज वाटते आम्हाला तुमची. आम्ही तुम्हाला या बारामतीच्या लोकांना आम्ही सांगायला आलोय, ज्या दिवट्यांना तुम्ही निवडून दिलंय वारंवार, रिपीट अगेन अँड अगेन, ज्या सुप्रिया सुळेंना तुम्ही निवडून दिलं त्यांना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार मिळतो आणि त्या काल म्हणतात की आर्थिक निकषावर आरक्षण मिळावं. काय तुम्ही उत्कृष्ट संसदपटू? तुम्हाला गावगाड्यातली जात व्यवस्था माहिती नसावी. निषेध व्यक्त करतो, धिक्कार व्यक्त करतो. म्हणून बारामतीतल्या माझ्या बांधवांना समजावून सांगायला आलोय की तुम्ही जे दिवटे निवडून दिलेले आहेत त्यांनी आज तुमचं ओबीसीचं आरक्षण संपवलंय. विरोधक म्हणून शरद पवार आणि रोहित पवार आणि सुप्रिया सुळेंनी संपवलंय आणि सत्ताधारी देवेंद्र फडणवीसांच्या मांडीला मांडी लावून बसणाऱ्या अजितदादांनी संपवलं. हे सत्तेत आहेत.
सुप्रिया सुळेंच्या नंतर अजित पवारांनी तेच विधान.